नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गोडाचा शिरा. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी जर गोड खावंसं वाटलं तर आपण शिरा बनवतो, पण पाण्याचं प्रमाण जर अचूक नसेल तर शिरा थोडासा घट्टसर होतो. पाणी जास्त झालं तर रबडीसारखा आणि कमी झालं तर गोळे गोळे होतात. तर अचूक प्रमाणात दाणेदार शिरा सुरुवात करूया. तर शिऱ्यासाठीचा रवा पाहूयात. इथे मी एक वाटी भरून रवा घेतला आहे. माझ्याकडे बारीक रवा होता, तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. याच वाटीने मी साखर, पाणी आणि तूपही मोजून घेणार आहे. आता ड्रायफ्रूटचे सुद्धा मी असे काप करून घेतले, काजू, बदाम, पिस्ते आणि थोडेसे किशमिशही घेतले. सोबतच दोन चमचा पाण्यात दहा ते बारा केशराच्या काड्या घालून घेतल्या आणि दोन ते तीन वेलची अशी कुटून घेतली. तुम्ही हवं तर वेलची पूडही घालू शकता. आता गॅसवर टोप ठेवून घेतला आणि यात घालूया पाणी. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी पाणीही मोजून घेत आहे. तर ही दुसरी वाटी आणि आता ही तिसरी वाटी, तर तीन वाट्या फुल भरून मी एवढं पाणी घेतलं. आता पाणी आपण दुसऱ्या बर्नरवर गरम होण्यासाठी ठेवूयात, म्हणजे पाणीही आपलं गरम होईल आणि इकडे आपण रवा भाजून घेऊयात. तर ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने मी पाऊण वाटी एवढी साखर घेतली. तुम्ही अजून थोडीशी एक ते दोन चमचा कमी जास्त करू शकता. आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी एवढं साजूक तूप घेतलं आहे. तूप मी वितळवलेलं नाही आहे जास्त, घट्टसरच असं तूप आहे, म्हणजे जवळपास हे पाऊण वाटी एवढं साजूक तूप येणार. तर इथे मी सर्व तूप असं कढाईत घालून घेतलं आणि तूप थोडंसं गरम झाल्यानंतर यात रवा घालूयात आणि रवा एकसारखा तुपामध्ये भाजून घेऊयात. आपण साखर आणि तुपाचं प्रमाण पाहत होतो तेव्हा मंद आचेवर कढाई थोडीशी गरम होत होती, म्हणून तूपही लवकर वितळले. आता तुपात रवा थोडासा भाजत आला की यात घालून घेऊया ड्रायफ्रूटचे काप आणि रव्यासोबत ड्रायफ्रूटसुद्धा मस्त असे लालसर होईपर्यंत भाजत राहायचे. आता रव्याचं प्रमाणही कमी होईपर्यंत आणि तूप वेगळं होईपर्यंत रवा चांगला लालसर भाजून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता आपले ड्रायफ्रूट आणि किशमिशही मस्त बोरासारखे टम्म असे फुगले आहेत. आता दुसऱ्या बर्नरवर आपण इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं. इकडे पाण्यालाही उकळी आली आहे. इथे थोडंसं काळजीपूर्वक पाणी असं वाटीने किंवा असं पळीने थोडं थोडं करून घाला. तुम्ही मात्र नवशिके असाल तर तोंडावर एकदम वाफ बसू शकते, म्हणून थोडंसं काळजीपूर्वक वाटीने किंवा असं पळीने पाणी घालून घ्या. नंतर सर्व पाणी एकदम घातलं असं तरीही चालेल. तर इथे मी बरोबर गरम पाणी तीन वाटी एवढं घातलं आहे.
पाणी गरम करायला ठेवताना थोडंसं पाणी जास्त घाला वरून तीन वाटीच्या वरती, म्हणजे पाणी गरम झाल्यावर तीन ते सव्वा तीन वाटी एवढं पाणी येतं. जास्तीत जास्त यात गरम पाणी चार वाटी एवढं घाला, चार वाटीपेक्षा जास्त गरम पाणी घालू नका आणि कमीत कमी तीन वाटी एवढं गरम पाणी. आता यात आपण केशराचं पाणी घालून घेऊयात आणि वरून घालूयात साखर. केशराचं पाणी आणि साखर मस्त शिऱ्यामध्ये मिक्स करायचं आहे, जोपर्यंत की शिरा मस्त पिवळा धम दिसत नाही आणि साखरही पूर्ण यात वितळत नाही. तेल तूप सुटेपर्यंत हा शिरा चांगला असा मंद आचेवर मिक्स करत राहायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आत्ताच हा शिरा दाणेदार असा दिसत आहे. यात आता वेलची पूड घालून घेऊयात आणि पुन्हा मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटं अजून हा शिरा चांगला असा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता सुटसुटीत असा आणि दाणेदार असा हा शिरा दिसतो आहे. अजून साखर संपूर्ण वितळल्यावर आणि केशर मिक्स झाल्यावर मस्त रसीला हा शिरा तयार होईल आणि मस्त असा दाणेदार आणि लुसलुशीत मऊसूद गोडाचा शिरा तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे दूधही वापरले नाही आणि साहित्याचं प्रमाणही समप्रमाणात नाही, तरीसुद्धा तुम्ही नाश्त्यासाठीचा गोडाचा शिरा पाहू शकता मस्त असा दाणेदार आणि लुसलुशीत शिरा तयार झाला आहे. पाण्याचं प्रमाण अचूक घेतलं की बरोबर हा मस्त मऊ लुसलुशीत शिरा तयार होतो. तुम्हाला जर प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटद्वारे सांगा. गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.